शहादा तालुक्यातील वडगाव व संचेतीनगर येथे वीज होऊन मृत्यू झालेल्या आदिवासी कुटुंबियांना आर्थिक सहाय्य करा, बिरसा फायटर्सची तहसीलदारांकडे मागणी.
शहादा तालुक्यातील वडगाव येथे दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सुखदेव चव्हाण वय पस्तीस, मूळगाव तलावडी या आदिवासी युवकाचा वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर संचेती नगर येथील राखणदार करायला आलेल्या एका आदिवासी कुटुंबातील तुषार पावरा वय अकरा या बालकाचा वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. या शहादा तालुक्यामध्ये वीज पडून मृत्यू झालेल्या अशा दोन घटना घडल्या. या घटनेतील जे आदिवासी कुटुंब आहे हे गरीब व त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची असून ते मजुरी व शेतीकाम करून आपला उदरनिर्वाह करतात. म्हणून या कुटुंबांना तात्काळ आर्थिक सहाय्य सरकारकडून मिळणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे या दोन्ही कुटुंबातील आदिवासी कुटुंबांना तात्काळ घटनेचे पंचनामे करून आर्थिक सहाय्य करण्यात यावं, आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी माननीय तहसीलदार शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. सध्या अवकाळी पाऊस सुरू आहे, म्हणून अशा जे नैसर्गिक आपत्ती, वीज पडते अशा संकटांपासून सावध राहण्यासाठी आपल्या सर्व आदिवासी बांधवांनी व जनतेने खबरदारी घ्यावी असं आम्ही संघटनेतर्फे आवाहन करतो. जय बिरसा, जय आदिवासी.